बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावरील कऱ्हे घाटाच्या निसर्गरम्य परिसरामध्ये संगम सेवाभावी ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर भानुदास डेरे आणि श्रीराज डेरे यांच्या संकल्पनेतून भक्तिशक्ती मंदिराचा ऐतिहासिक वास्तुकलेचा उत्तम नमुना साकारला गेला. सुरुवातीला इंडिया गेट, तिरुपती बालाजी प्रवेशद्वार, विश्रामगृह, द्रोणागिरी किल्ला अशा ऐतिहासिक वास्तूच्या प्रतिकृती साकारल्या गेल्यात. भक्तिशक्ती मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश करताच संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची भेट झाल्याचा पूर्णाकृती देखावा हेच भक्तिशक्तीच्या संगमाचं प्रतीक भाविकांना दर्शवतं. भगवान दत्तात्रय, शिवशंकर आणि विठ्ठल रुक्मिणी मूर्ती प्राणप्रतिष्ठा तसेच मंदिर कलशारोहण सोहळा देवगडचे महंत हरिभक्तपरायण गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते पार पडलाय. या कार्यक्रमासाठी हरिभक्तपरायण रामकृष्ण महाराज लहवितकर, खासदार सदाशिव लोखंडे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, उद्योजक संजय मालपाणी, आमदार डॉक्टर किरण लहामटे, हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक, सुरेश चव्हाणके, प्राध्यापक एस झेड देशमुख, दीपक महाराज देशमुख, अजय फटांगरे, कपिल पवार, हरिभक्तपरायण शालिनीताई देशमुख, डॉक्टर सुनीता कोडे, संज्योत वैद्य, दत्ता महाराज भोर, गडगे महाराज यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. तर याप्रसंगी भास्करगिरी महाराजांची सवाद्य मिरवणूक काढली गेली. यावेळी मंदिरात होम हवन केलं गेलं. भास्करगिरीजी महाराजांच्या शुभहस्ते कलशाचं पूजन झालं आणि नंतर तो कलश मंदिरावर चढवला गेला. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणी दत्तगुरू यांची महाआरती झाली. उल्हास महाराज सूर्यवंशी यांचं सुश्राव्य कीर्तनही झालं. डॉक्टर भानुदास डेरे आणि श्रीराज डेरे तसेच परिवाराच्या वतीनं सर्वांचं स्वागत करत सन्मान केला गेला. उपस्थित मान्यवरांनी देखील यावेळी आपापली मनोगत व्यक्त केली आणि सर्वात शेवटी महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हरिभक्तपरायण पोपट महाराज आगलावे यांनी केलं.
भास्करगिरी बाबा मंदिरात ज्यावेळेस प्राणप्रतिष्ठेसाठी पुढे गेले आणि प्रत्येक भगवान परमात्म्याच्या मूर्तीकडे ज्यावेळेस पाहत होते तर बाबांनी सांगितलं मूर्ती अतिशय बोलके आहेत. मूर्त्यातून खऱ्या अर्थानं भाव प्रगट होतो आणि भाव प्रगट होण्यासाठी आपल्या अंतःकरणात तसा भाव पाहिजे. पूजनीय खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर बाबा असं बोलत होते, त्याचा अर्थ ज्यांनी हे प्रासाद तयार केलं त्या डॉक्टर साहेबाच्या अंतःकरणात त्या मूर्तीच्या विषयी तशी भावना असली पाहिजे. <clears throat> जशी भावना देवाच्या संबंधानं आपण धारण करावी, देव तशा प्रकारचा तो देवाचं चरित्र देवच म्हणतो, तुम्ही माझ्या ठाई जैसा भाव धरा तैसाची मी खरा तुम्हाला, मी तुमच्यासाठी तशाच प्रकारचा तशा प्रकारचं रूप धारण करतो. इथं असणाऱ्या तिन्ही मूर्ती पाहण्यासारख्या आहेत. पहिल्याच आपण सुरुवातीला पाहिलं तर सुरुवातीला पांडुरंगाची मूर्ती आहे, रुक्मिणी प्राण संजीवन पांडुरंगाची मूर्ती आहे. दुसऱ्या ठिकाणी भगवान प्रभू दत्तात्रयाची मूर्ती आहे, पलीकडे भगवान शिवाची मूर्ती आहे. ही तिन्ही देवता आपल्याला हे सूचित करतात. एक देवता आहे खऱ्या अर्थानं चतुरातु शिरोमणी, एक देवता आहे सौम्य, आणि एक देवता विचार करायची झाली तर शिवगोळा चक्रवर्ती. देवतेला जसं देव म्हणतो तुम्ही माझ्या ठाई जैसा भाव धरा तैसाच मी खरा तुम्ही तुम्हाला तुम्ही माझ्या संबंधानं जशी भावना धराल तशाच प्रकारची मी तुमच्या संबंधानं तशी क्रिया करतो. यथा माम प्रपद्यन्ते तां सथैव तथैव भजाम्यहम असा देवाचा न्याय आज देव विराजमान झाले आणि ते एकट्या डेरे कुटुंबियापुरते मर्यादित न राहता सगळ्यावर कृपा करण्यासाठी देव बैसले सिंहासने आल्या या चक्का पुरेधने. अशा देवतेचा परिचय तुम्हा मला देवतेपर्यंत नेण्याचं आणि देवतेला देवा हे भोळे आहेत, यांच्याकडून कधी कदाचित चुका घडण्याची संभावना आहे, पण यांच्यावर तुम्ही कृपा करणं हे तुमची जबाबदारी आहे. तुमचं आमचं वकीलपत्र हे संत देवापर्यंत नेतात. आज बाबा आलेले आहेत पूजनीय श्रद्धेय महंत गुरुवर्य भास्करगिरी बाबा आहेत, महंत गुरुवर्य रामकृष्णजी महाराज आहेत. ही मोठी मोठी मंडळी आज इथं उपस्थित आहेत. या संतांचं काम आहे जीवाला देवापर्यंत न्यायचं आणि देवाला तुमच्या आमच्याविषयी कीव करुणा भाकायची, असं उभय काम करण्यासाठी संत महत्वाचे आहेत. हे महात्मे आज इथं विराजमान झाले. आज आपलं वकीलपत्र घेऊन ते देवाला सांगतील आणि खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर देवाला कृपेची याचना करतील. असं दोन्ही ठिकाणी काम क-, दोन्हीकडेही वकीलपत्र स्वीकारण्याचं काम हे करतात. हेच महाराज अभंगाच्या शेवटी.
दोन्ही इतकं सुंदर असं हे मंदिर इथं उभं राहिलंय. डॉक्टर साहेबांना मी म्हटलं की जसं अयोध्येतलं स्वप्न पूर्ण झाल्याचा सगळ्यांना एक आनंद झाला रामलल्लाच्या मंदिराचा, तसा त्यांचा एक संकल्प हा पूर्ण झाला मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा, पण आपल्यालाही खूप आनंद झाला सगळ्यांना. चालता चालता रस्त्याने सहज वळावं आणि दर्शन घेऊन आशीर्वाद घ्यावा पर-, परमात्मा परमेश्वराचा, असं एक सुंदरसं मंदिर देखणं असं मंदिर इथं उभं राहिलं. तर ही एक धर्मनिष्ठा आहे.
सामाजिक राजकीय क्षेत्राच्या माध्यमातून आपण आपल्या आपल्या परीने राष्ट्रनिष्ठा करत असतो, परंतु ही धर्मनिष्ठा आहे, धर्माची सेवा आहे. वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून त्यांची मानव से सेवा चालते आणि म्हणून एक चांगला परिवार की ज्यांनी ज्याची सामाजिक बांधिलकी ज्यांनी जपलेली आहे आणि त्याचबरोबर मानव सेवेबरोबर हे धर्माचं असं पुण्याचं काम त्यांच्या हातून परमेश्वर घडवून घेतोय, असं मी डॉक्टर साहेब म्हणेल की आपल्या हातून हे घडवून घेतलं हे सोपी गोष्ट नाहीये. मोठं असं मंदिर उभं राहिलं आणि आपण सगळ्यांना इथे त्या दर्शनाचा लाभ आपण देणार आहात.
खरं तर हा परी हा परिसर त्या भगवंताच्या अधिष्ठानानं पवित्र होणार आहे आणि इथं शेजारीच परमेश्वराला प्रत्येक ठिकाणी जाण्याला वेळ नव्हता म्हणून आई आणि डॉक्टर बनवलं, तर ते वैद्यकीय महाविद्यालय शेजारी आहे. आणि मग असा हा परिसर सुंदर आणि माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचं, तुम्ही इथं मंदिर बांधले म्हणजे याच्या दोन चार किलोमीटरामध्ये ढाबे होणार नाही, हे माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की नाही. आणि तसे ग्रामपंचायतनं काळजी घ्यावी की एवढं सगळं चांगलं उभं राहिलं आहे तर निदान बारला बिरला इथं काही परवानग्या देऊ नका, कारण देव हा आचरणात आला पाहिजे. प्रभू रामचंद्र पाचशे वर्षानंतर मंदिर झालं, बावीस तारखेला मंदिराची प्राणप्रतिष्ठा स्थापना झाली, रामलला विराजमान झाले, पण आपल्या जीवनातही राम आला पाहिजे. नाहीतर भावाच्या मुलाला भावाला जर आपण खाली पाहत असेल, भावाचे बांध कोरले जात असतील, तर मग रामनाम घेण्याचा तुम्हाला हक्क नाही.
अयोध्येच्या प्राणप्रतिष्ठेला उपस्थित असणारे चार लोक आज मंचावर आहे. महाराज जे आहे लवितकरजी, स्वतः भास्करगिरीजी महाराज होते, मालपाणीजी होते आणि मी होतो. म्हणजे एक महिन्यानंतर या ठिकाणी होणाऱ्या कार्यक्रमात प्रभू रामचंद्राजीने चार लोक या मंदिराच्या उद्घाटनाला पाठवलेली आहे. अच्छा, महाराजजी पण होते. हो, हो, पाच. त्यामुळं हा सहा झाले पहा. आणि माझा बाकीचा परिचय सांगितला, मी तालुक्याचा जावई एवढं सांगितलं तरी खूप झालं. परमपूजनीय गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज आज देशाचे प्रधानमंत्री स्वच्छतेची मोहीम चालवतायत मागच्या दहा वर्षातून, परंतु महाराजांनी काही दशकापूर्वी ती सुरू केली आणि देशातलं हिंदूंचं मंदिर किती स्वच्छ असावं हे देवगडला पाहिल्यानंतर लक्षात येतं. हे तीर्थस्थानांचा विकास आपले पूर्वज काय वेडे होते का? त्यांनी एवढे मोठे मोठे मंदिरं बनवली, त्यामुळे त्याचा अर्थशास्त्राचा फायदा आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन आपले मंदिर ही बँक होते.
बगर व्याज, व्याज देत नव्हते, घेत नव्हते. कोणाला अडचण आली तर त्या मंदिरातून त्याला कोष दिला जायचा, तो परत घेतला जायचा. बार्टर व्हायचं, याच्याकडे बैल नाही त्याचे घे, त्याच्याकडे नांगर नाही याचा घे. एक दुसऱ्याला सहकार्य करून संपूर्ण गावाची सामाजिक आर्थिक व्यवस्था त्याच्यातून चालल्या जायची. म्हणून ते शक्ती केंद्र होते. आपदा प्रबंधन त्याच्यामध्ये होतं. मनोवैज्ञानिक, तुम्हाला माहिती आहे आज भारतामध्ये सुद्धा लोकांना डिप्रेशनची बिमारी चालू झाली आणि आत्महत्या वाढल्या. युरोपमध्ये तर तीन पैकी दोन माणसं ह्या बिमारीत असतात. दुर्भाग्याने भारतात पण ते चालू झालं. ते जर थांबवायचं असेल तर सगळ्यात मोठं स्थान कुठलं असेल तर ते हॉस्पिटल नाही. आत्महत्या थांबवण्यासाठी सगळ्यात मोठं काम मंदिर करू शकतं, हे शास्त्राने आणि समाजाच्या आकड्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून या मंदिराने यांनी डॉक्टर म्हणून कितीतरी जीव वाचवले असतील, पण हे मंदिर जीव पण वाचवील आणि लोकांना दिशा पण देईल.
जाता येता लोक निश्चित थांबतील. प्रत्येक एकादशीला, दत्त जयंतीला, गुरुपौर्णिमेला, शिवरात्रीला मोठा उत्सव या ठिकाणी होईल. त्यानिमित्तानं पुन्हा एकदा भाविक एकत्र येतील. आणि या घाटाचंच नाव कऱ्हे घाट असं आहे. आपल्या कुणालाही परमेश्वराला सांगायचं असेल की बाबा माझ्या घरात हे कर रे, तर इथं कऱ्हे घाटात यायचं आणि या मंदिराचं दर्शन घ्यायचं. कऱ्हे घाटातलं हे मंदिर सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करेल. आणि सगळ्यात मोठी आनंदाची गोष्ट ही आहे की आमचा मित्र श्रीराज आणि आदरणीय डॉक्टर डेरे, डॉक्टर वाबळे या संपूर्ण परिवारानं कोविड काळामध्ये जी सेवा केली त्या सेवेचा प्रसाद हे मंदिर आहे आणि परमेश्वर त्यांच्यावर या निमित्तानं प्रसन्न झाला. कारण त्यांच्यासारखी सेवा, पहिली सेवा संगमनेरात सुरू झाली ती डॉक्टर वाबळेंनी, डॉक्टर डेरेंनी ती सुरू केली. हजारो लोक कोविडच्या त्या भयावह परिस्थितीतून बाहेर काढली. पण अनेक वेळा असं होतं की परिस्थिती अशी येते की डॉक्टरही इलाज करत नाहीत, करू शकत नाहीत. त्यावेळेस प्रत्येकाला आधार वाटतो तो परमेश्वराचा वाटतो. त्यामुळे मेडिकल कॉलेज आणि सोबत सोबत असणारं हे गुरुदेव दत्तांचं मंदिर, विठोबा रुक्माईचं मंदिर आणि शिवाचं मंदिर हे आपल्या सर्वांना प्रेरणा देत राहील.
ज्या डोंगरामध्ये बाजूला होता, परंतु या ठिकाणी दर्शनी भाग, या ठिकाणी मंदिर बनवलं आणि मंदिराच्याच बाजूला किल्ला आहे. या लोकांना जे ग्रामीण क्षेत्रात किल्ले काय ते देखील माहीत नाही. त्यामुळे किल्ल्यामध्ये जाऊन किल्ल्याचा स्वाद घेऊन या ठिकाणी मंदिराचं दर्शन करून जे लोकसेवा आहे, जे पेशंटची सेवा करायची असेल ते हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज देखील इथे उपस्थित आहे. आणि हे सेवा करत असताना डॉक्टर साहेबांनी अनेक वर्ष ह्या मेडिकल याच्यामध्ये मेहनत केली आणि त्याचं फळ आता श्रीराज डेरेच्या रूपाने चांगलं काम करण्याची संधी मिळालेली आहे.
आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या वतीने, आमच्या सगळ्याच कुटुंबाच्या वतीने, आमच्या सिन्नरच्या सगळ्या नागरिकांच्या वतीने आपले मनापासून आभार मानते.
डॉक्टरजी, तुम्हाला मी धन्यवाद देतो की तुम्ही विविध साधू संत या ठिकाणी आणले आणि डॉक्टर तुमची ताकद एवढी की तुम्ही तीन देव देखील इथं आणले आणि त्या देवांचं दर्शन आम्हाला घडण्याचा या ठिकाणी योग तुम्ही आणला. या देशावरती आक्रमण करताना फक्त पस्तीस हजार मुसलमान आले होते. त्यांनी त्यावेळेच्या दहा पंधरा कोटी लोकांच्या छातीवर थयथया नाचले ते. ब्रिटिश फक्त एक हजार आले होते आणि त्यावेळेच्या पंचवीस तीस कोटी लोकांना त्यांनी गुलामगिरीमध्ये टाकलं. आमच्या महिलांच्या वरती अत्याचार केले. अजूनही आम्ही हे विसरायला तयार नाही. आणि म्हणून या ठिकाणी ही जी मंदिरं आहेत ही मंदिरं आम्ही नवीन प्रेरणा देतील, ही मंदिरं आम्हाला नव्या स्वरूपाचा साक्षात्कार घडवतील अशा तऱ्हेची अपेक्षा व्यक्त करतो. आणि डॉक्टरांनी हे जे तुम्हाला आम्हाला भाग्य दिलंय त्याबद्दल डॉक्टरांना आणि त्यांच्या कुटुंबाला मी शुभेच्छा देतो.
डॉक्टर भानुदासजी डेरे साहेब यांचा मी पन्नास वर्षाचा सुपरिचित आहे. त्यांच्या का एकूण जीवनाच्या कार्यवाहीचा साक्षीदार आहेत. पण आपल्या कर्तृत्वानं आणि ईश्वर आणि आईबापांच्या पुण्याईनं त्यांच्या ठिकाणी जी ईश्वरनिष्ठा आणि धर्मनिष्ठा आहे ती अपरिमित आहे. आज या ठिकाणी त्यांनी हे भव्य दिव्य मंदिर उभारलं, हे आपल्या भारतवर्षाचा एक आदर्श आहे, अस्मितेचा विचार आहे. आपली मंदिरं ही आपली अस्मिता आहे. संस्कार आणि संस्कृती खरं तर माननीय पंतप्रधान मोदीजी साहेबांनी मला विचारलं होतं की मला एका मिनिटामध्ये वारकरी पंथाचं वैशिष्ट्य सांगा. संस्कार, संस्कृती, अनुभव आणि आचार या चार सूत्रावर महाराष्ट्र संस्कृती अशा प्रकारची आहे. आणि अत्यंत पवित्र असं एक कुळ डेरे परिवार सातत्यानं सामाजिक कार्यात, विधायक कार्यात, लोककार्यामध्ये, धर्मकार्यामध्ये, ईश्वर कार्यामध्ये मागे राहिलेला नाही, असा माझा व्यक्तिगत अनुभव आहे आणि आपल्या सर्वांना देखील ती गोष्ट माहिती आहे.
धर्म टिकला तरच समाज टिकेल, कारण धर्मो धारयते प्रजाः असं म्हटलेलं आहे. धारणात धर्म मिथ्याहु धर्मो धारयते प्रजाः.
जसं भिंतीवर चित्र काढलेलं असलं, भिंत कोसळली की चित्राचं अस्तित्व वेगळं राहत नाही. पडून गेली या भिंती, चित्राची केवळ होय माती. मग भिंत टिकली पाहिजे तर चित्र व्यवस्थित राहील. धर्म आणि संस्कृती टिकली तर समाज टिकेल आणि समाजातील गुण्यागोविंदानं नांदण्याची ही सगळी आनंद घेण्याची गोष्ट टिकून राहील. म्हणून मंदिर, मठ, आश्रम, तीर्थक्षेत्र, ग्रंथ ही सगळी आपली धर्माची प्रेरणा केंद्र आहेत. त्यातून आपण विचार घेतो, उपासनेच्या मार्गाला लागतो आणि आपल्या अंतःकरणामध्ये वेगवेगळा सद्भाव धारण करून काही सत्कार्य आपण करत राहतो. मला वाटतं आज डॉक्टर साहेबांनी आजपर्यंतची वैद्यकीय सेवा देऊन शारीरिक उपचार केलेत, पण मंदिराची उभारणी करून येणाऱ्या लोकांना एक मानसिक शांती या ठिकाणी मिळेल हाही उपचार करण्याची सोय या निमित्तानं त्यांनी आपल्याला करून दिली. डॉक्टर डेरे साहेबांना खूप धन्यवाद.
माझे पप्पा डॉक्टर भानुदासजी डेरे आमचे सगळ्या कुटुंबियांचे आधारस्तंभ. यांनी कायमच खूप मोठे स्वप्न पाहिले आणि नुसते स्वप्न नाही पाहिली तर ते सगळं अचीव पण केलं. त्यासाठी वेळेप्रसंगी त्यांनी खूप त्याग केला. मात्र जिद्द, चिकाटी आणि दिलेला शब्द किंवा दिलेली घेतलेले सगळं कामं पूर्ण क-, पूर्णत्वाला कशी न्यायची याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे माझे पप्पा. ते महत्त्वाकांक्षी होते आणि ध्येय ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी लागणारे संयम, चिकाटी व जिद्द हे खरे तर त्यांचे ब्रह्मा, विष्णू, महेश आहेत. त्यांनी संगम सेवाभावी ट्रस्टची स्थापना करून शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक मूल्यांचा सं-, संगम साधला आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. त्यांनी विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी डेरे इंग्लिश मीडियम स्कूल व संजीव संजीवन आयुर्वेदिक महाविद्यालयाची स्थापना केली. संजीवन चॅरि-, चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून गरजूंना माफक दरात सेवा हा खरा तर त्यांचा मिशन आहे. प्रॅक्टिसला लागताना एकच शब्द त्यांनी सांगितला की जेव्हा मी प्रॅक्टिसला लागलो होतो, माझ्या आईने मला एकच सांगितले होते की पैसे बघून ट्रीटमेंट करायची नाही आणि टिपणी वही वगैरे काहीही ठेवायची नाही. आणि पप्पा, आम्ही आजही ते फॉलो करतो. असं म्हणतात की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. माझा लहान भाऊ श्रीराज लहानपणापासूनच प्रत्येक गोष्ट मुळाशी जाऊन माहिती घेऊन त्याने ती पूर्णत्वाला न्यायची त्याची सवय. घरात डॉक्टरांची फौज असताना देखील त्याने कायद्याचा अभ्यास करण्याचा निर्णय घेतला. वडिलांनी देखील त्याला अडवले नाही. त्यांच्यातील व्यवस्थिप-, व्यवस्थापकीय कौशल्य पाहून त्यांनी संगम सम-, सेवाभावी ट्रस्टची जबाबदारी त्याच्यावर सोपवली. त्या जबाबदारीचे संधीत रूपांतर करून श्रीराजने शैक्षणिक संस्थेचे विस्तार व पप्पांच्या ह्या मंदिराच्या निर्मितीच्या कल्पनेतून मूर्त स्वरूप मिळवून देण्यात मोलाचा वाटा उचलला आहे. ज्या भाविकांना अयोध्येत जाऊन प्रत्यक्ष राम मंदिर बघण्याचे अजून शक्य झाले नाही, त्यांची उणीव हे भक्तिशक्ती मंदिर नक्कीच भरून काढेल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. संपूर्ण नगर जिल्ह्यात अशा अद्भुत, अलौकिक आणि अविस्मरणीय मंदिराची निर्मिती केल्याबद्दल मी संगमनेरची एक नागरिक आणि त्यांची मुलगी म्हणून डॉक्टर भानुदासजी डेरे व श्रीराज डेरे यांचे अभिनंदन करते व छोटासा सत्कार करते.
डॉक्टर साहेबांनी कोरोनाच्या कालामध्ये खूप फार मोठं काम केलं. आम्हाला इथं या स्टेजवर माहिती झालं. कोरोनाच्या काळात कोणी कोणाला ओळखत नव्हतं. वडील वारले तर मुलगा प्रेत यात्रेला जात नव्हता, सरकारी लोकांनीच करायचं. मुलगा वारला तर वडील घरातच राहत होते. पण अशा अतिशय दुस्तर प्रसंगामध्ये साहेबांनी फार मोठे काम केलं. त्यांचे जे सहकार्य असतील त्या सर्वांचं आम्ही अभिनंदन करतो. आणि हे सर्व काम ज्या परिवाराने आपल्या समोर केलेलं आहे, जंगल में मंगल करे, एका कवीचा दोहा आहे, चांगला आहे. जाकर करना वा, वास वहां जहां पैसे की पैदास, जंगल में मंगल करे पैसा जिनके पास. पैसा जर असेल तर डोंगरामध्ये सगळं काही करतायत. परंतु डॉक्टर साहेबांनी आणखीन एक पाय पाऊल पुढे टाकलेलं आहे. केवळ पैसा नाही तर श्रद्धेचं स्थान निर्माण केलेलं आहे. हे अधिकस्य अधिकम फलम म्हणजे मंदिर या ठिकाणी त्या मंदिर तयार करून भगवान दत्तात्रय, विठ्ठल रुक्मिणी माता आणि भोलेनाथ बाबा हा खऱ्या अर्थाने डॉक्टर साहेबांनी आडनाव आहे डेरे आणि त्यांनी हा संस्काराचा डेरा टाकला. आता या मंडपाला आपण डेरा म्हणतो, पण हा संस्काराचा डेरा या मंदिराच्या माध्यमातून. मग असे आम्ही पूजेने आमचे लवेटकर बाबा आम्ही बोलत होतो सगळे संत मंडळी, एवढं दिव्य भव्य मंदिर बांधलं, ते बिर्ला मंदिराची आठवण आहे. ते धनामुळे करतात, ठीक आहे, काय हरकत नाही, परंतु साहेबांनी एवढं काम केलं, मंदिरच नुसतं केलं नाही तर आजारामध्ये सापडलेला जो मनुष्य आहे त्याला उठून उभं करणं ही प्रत्यक्ष देवाची पूजा आहे, म्हणून हॉस्पिटलही तयार केलेलं आहे. आणि हे सगळ्या आरोग्याची व्यवस्था इथं तयार केलेली आहे जंगलामध्ये. इथले जे गाव आहेत आपले, निमोन, करे, पळसखेडे, सायखिंडी, नांदूर शिंगोटे, हे भाग्यवान गाव आहे. हे सगळं दालन साहेबांनी जरी त्यांच्या कुटुंबामार्फत, त्यांच्या संस्थेमार्फत हे केलेलं असलं तरी ते त्यांच्या एकट्या करता नाही, हे सगळ्यांच्या सुखाकरता आहे.
हे सगळं आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि हे सर्वांचं सुख त्याच वेळेस त्यांना मिळते की जो स्वतःच्या सुखाचा कधी विचार करत नसतो.
देवगड या ठिकाणचे आपणा सर्वांचे लाडके महंत भास्करगिरी महाराज, सुरुवातीला खरं तर त्यांनी वेळ नाही असं साधारण मला सांगत होते, परंतु मी त्यांना सांगितलं की हे दत्त महाराजांचं मंदिर आहे, तो अधिकार फक्त आपलाच आहे आणि म्हणून त्यांनी आमच्या शब्दाला मान दिला, त्यांचे मी आभार मानतो. या ठिकाणी आमचे कौटुंबिक महंत रामकृष्ण लवितकर महाराज हे उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे या ठिकाणी त्र्यंबकेश्वरहून आलेले डॉक्टर रत्नाकर पवार, खासदार लोखंडे साहेब, उद्धव महाराज, एस झेड देशमुख, उद्धव महाराज जगताप, त्याचप्रमाणे स्टेजवर उपस्थित असलेले सर्व महंत, त्याचप्रमाणे ज्या या ठिकाणी महाराज की या ठिकाणी सांदीपनी जो ग्रुप आहे, गुरुकुल आश्रम, अतिशय चांगल्या पद्धतीने जवळजवळ दोनशे विद्यार्थी ते सांभाळतात आणि अतिशय चांगलं ते काम करतायत. आणि या ठिकाणी त्यांनी साथ दिली. त्या गुरुकुलाचे प्रमुख महंत राम महाराज पवळ या सर्वांचं उपस्थितांच्या वतीने आणि आपणा सर्वांच्या वतीने आभार मानतो.
यावेळी कऱ्हे आणि परिसरातील भाविकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Sangamner शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ.